पाणी होतं ही कुरबावेश होता. पहिल्यांदाच या नक्ष पहिल्यांदाच या नक्षत्रामध्ये पडलेला क्षेत्रामध्ये पडलेला आहे. आणि आणि अशा या परिस्थिती अशा या परिस्थितीमध्ये आता सध्याच्याला आपण पाहतो आपलं कौशल्य दाखवून ते सहा ते सहा ढवळे खऱ्या अर्थात खऱ्या अर्थात रेंज जाते येते, परंतु या ठिकाणची खरी परिस्थिती दाखवणं गरजेचं आहे. या ठिकाणी नेटवर्कचा प्रॉब्लेम प्रॉब्लेम येतोय, चा खऱ्या अर्थानं प्रॉब्लेम येतोय, चा खऱ्या अर्थानं प्रॉब्लेम येतोय. परंतु पिकामध्ये हे पाणी आहे आणि पिकानं पाहिलं का एवढं असं हे ऊस पीक आहे. आज ना हे पाहतोय की हे पत्र जे आहेत हे पत्र सुद्धा पाण्याच्या प्रवाहामुळं हे जे उदरनिर्वाह करणारे जे इथले होते व्यावसायिक यांचे सुद्धा अशी दयनीय अवस्था झालेली आहे. याच्यामध्ये ह्यांचं सुरेश शेजूळ आणि निवासी नायब तहसीलदार.
प्रचंड वेगाने आलं पाणी की हे काढायलाच वेळ नाही मिळाला, एवढं अशी भयान परिस्थिती होती का. आणि दिवसभर पाऊस असल्याने हे पाणी इतकं प्रचंड होतं की ते बाकीचं साहित्य
याची तीव्रता जी होती ही अशीच
आम्हाला आम्हाला शेत शेतपर्यंत शेत शेतपर्यंत हा हा
पोचता आलं नाही पोचता आलं नाही आहे. हे सगळं आहे हे सगळं रस नीरा नदीवरील दृश्य आपण पाहतो. दर्शनाखाली सर्व ठिकाणचे जे रस्ते रस्ते जे होते हे रस्ते पूर परिस्थिती असणाऱ्या ठिकाणी बॅरिगेट लावून बंद केलेलं होतं आणि लोकांना सतर्कतेचा इशारा दिलेला होता. खऱ्या अर्थानं प्रशासन जे आहे त्यांनीही भरपूर प्रमाणामध्ये झालेले आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं प्रशासन जे आहेत म्हणजे म्हणजे खऱ्या अर्थानं प्रवाह सुरू आहे. अजून खऱ्या अर्थानं बॅरिगेटिंग केलेलं आहे. ते बॅरिगे ते बॅरिगेटिंग जे आहे हे प्रवाहानं वाहून गेलेलं आहे. आपण पाहतोय की हे म्हणजे या पाण्याला किती प्रवाह असेल. निश्चितपणे Baramati Zatka यूट्यूब चॅनलच्या वतीनं जी पूर परिस्थिती आहे हे दाखवण्याचा आम्ही छोटासा प्रयत्न केला आहे. जे या Baramati Zatka यूट्यूबच्या थेट प्रक्षेपणामध्ये जे प्रेक्षकांनी या ठिकाणी खरं हे दृश्य पाहिलं त्या सर्वांचं संपादक श्रीनिवास कदम पाटील आपलं सर्वांचं मी.
बातमी कोणतीही असो, ती बातमी जनतेपर्यंत पोहोचवणं आशीर्वाद घेऊन आम्ही पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काम करतोय आणि जनतेला खऱ्या अर्थानं जी परिस्थिती आहे ती परिस्थिती त्या लोकांना मिळावं अशी त्या लोकांची एक धारणा आहे. निश्चितपणे शासन हे सर्व करतील असा आशावाद व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा या निरा नदीचं पात्र सर्व प्रेक्षकांच्यासाठी.